जय भीम. संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ॲडव्होकेट संदीप जाधव साहेब.
जय भीम.
संदीप जाधव साहेब हे हायकोर्टात वकील आहेत, तसेच एक आंबेडकरी सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. जाधव साहेब, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
जय भीम.
जय भीम. मी अतिशय स्ट्रेट फॉरवर्ड तुमची मुलाखत घेणार आहे. माझा पहिला प्रश्न स्ट्रेट फॉरवर्ड आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो प्रचार करण्यात आला होता की narendra modi पूर्ण बहुमताने जर निवडून आले तर संविधानात बदल होईल, याबद्दल तुमचं मत काय?
मूळ गोष्ट अशी आहे की दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकी, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी
हम्म. ओके.
congress पक्ष,
हम्म.
त्यांचे समविचारी पक्ष,
हम्म.
काही कम्युनिस्टवादी,
हम्म.
इंडिया अलायन्स यातले बहुतांशी नेते पुढारी
हम्म.
यांनी अशा प्रकारचा एक जाणून बुजून खोडसाळ अपप्रचार केला.
अच्छा.
खोडसाळ अपप्रचार मी या अर्थाने म्हणतोय, खोडसाळच होता तो, की माननीय नरेंद्र मोदीजी
हम्म. हम्म.
हे निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या इलेक्शन मध्ये निवडून आल्यानंतर ते संविधान नष्ट करतील,
हम्म. हम्म.
त्यांच्यामुळे संविधानाला धोका आहे, अशा प्रकारचा अपप्रचार त्यांनी केला होता.
हम्म. अपप्रचार कसं म्हणू शकतात? प्रचार होता तो आणि तो जेन्युइन होता असं सगळेजण म्हणतात. तुम्ही अपप्रचार कसं काय बोलता?
त्याला अपप्रचार मी या अर्थाने बोलतो की मूळ गोष्ट अशी आहे की संविधान जे आहे ते कोणालाही बदलता येत नाही.
हम्म. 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 असं कसं?
सांगतो, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो.
हा.
संसदेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत.
ओके.
पाचशे त्रेचाळीसच्या पाचशे त्रेचाळीस जरी खासदार एका पक्षाचे कोणा एका पक्षाचे असतील किंवा एक पूर्ण बहुमत असेल संपूर्ण पाचशे त्रेचाळीस खासदारांचं, तरी संविधानाला धक्का लावता येत नाही, संविधान बदलता येत नाही.
हो. हम्म.
हे मी डंकेच्या चोटवर सांगतो आणि हे मी गॅरंटीड सांगतो.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की मूळ गोष्ट आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन प्रकारचे ऐतिहासिक न्याय निवाडे या भारत देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले.
हम्म. ओके.
पहिला माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिवाडा होता एकोणीसशे सदुसष्ट साली I C Golaknath विरुद्ध पंजाब सरकार अशा प्रकारची केस आली.
बर. हम्म. ओके.
त्याच्यामध्ये अकरा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींचं घटनापीठ बसलं होतं.
बर.
अकरा न्यायमूर्तींचं घटनापीठ त्याच्यामध्ये बसलं आणि या अकरा न्यायाधीशांच्या घटनापीठाने अशा प्रकारचा निकाल दिला
हम्म. हम्म. हम्म.
की संविधानाचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे, जे चॅप्टर तीन आहे, त्या चॅप्टर तीन मध्ये फंडामेंटल राईट्स आहे, त्याच्या अगेन्स्ट मध्ये संसदेला कोणत्याही प्रकारची घटना दुरुस्ती करता येणार नाही.
ओके. हम्म हम्म. हम्म. ओके.
मग त्याच्यामध्ये तुमचं भाषण स्वातंत्र्य आलं. फंडामेंटल राईट म्हणजे काय, चॅप्टर तीन मध्ये दिलेलं, त्याच्यामध्ये भाषण स्वातंत्र्य आलं, विचार स्वातंत्र्य आलं, आचार स्वातंत्र्य आलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं, राईट अगेन्स्ट एक्सप्लोइटेशन आलं, लाईफ अँड लिबर्टी आलं, त्याच्यामध्ये इक्वालिटीचा लॉ आला. हे सगळे फंडामेंटल राईट जे आहे भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी जाऊन राहण्याचा अधिकार आला, कोणत्याही ठिकाणी भ्रमण करण्याचा अधिकार आला, स्वातंत्र्याचा अधिकार, सगळे फंडामेंटल राईट्स जे आर्टिकल बारा पासून तर आर्टिकल पस्तीस पर्यंत आहेत, या फंडामेंटल राईटला पार्लिमेंट धक्का लावू शकत नाही.
हम्म. हम्म.
फंडामेंटल राईट्स ज्या ठिकाणी अब्रोगेट होतील, ज्याचं व्हायलेशन होईल किंवा इमॅस्क्युलेट होतील ते, अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारची घटना दुरुस्ती भारतीय संसद करू शकत नाही.
ओके. हम्म. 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 ओके.
आणि जर भारतीय संसदेनं अशा प्रकारची घटना दुरुस्ती केली तर माननीय सर्वोच्च न्यायालय त्याला ज्युडिशियल रिव्ह्यू मध्ये घेईल आणि त्याला नल अँड वॉइड ठरवून देईल, त्याला शून्य ठरवणार.
हम्म. हम्म.
दुसरा एक सांगतो, दुसरा एक न्यायनिवाडा खटला सांगतो मी तुम्हाला तत्पूर्वी.
हम्म.
चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी
हम्म.
भारतामध्ये सर्वात मोठा न्यायनिवाडा झालेला आहे. भारताच्या इतिहासातील ऐतिहासिक न्यायनिवाडा ज्याला म्हणू शकतो, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णय.
ओके.
तो न्याय निर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या तेरा न्यायमूर्तींचं घटनापीठ त्याच्यामध्ये बसलं होतं.
ओके.
त्या केसचं नाव आहे
हम्म.
केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार.
हम्म. अच्छा.
या केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकारमध्ये जे जजमेंट, जो लॉ लेट डाऊन झालेला आहे तो आजचा लॉ आहे आतापर्यंत. त्या केशवानंद भारती विरुद्ध पंज विरुद्ध केरळ सरकार या जजमेंटमुळे भारतीय लोकशाही अधिक मजबूत झाली, अधिक बळकट झाली, भारतीय संविधान अजून मजबूत झालं, अजून बळकट झालं.
हम्म.
त्याच्यामध्ये त्या निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वर्डिक्टमध्ये जे प्रियांबल जे आहे सुरुवातीला प्रस्तावना, ती प्रस्तावना पहिल्यांदा जे शकीरी प्रसादची केस झाली, सज्जन सिंगची केस झाली, त्या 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 जजमेंट मध्ये ते त्याला एक significant part of the constitution म्हटलं होतं.
हम्म. ओके.
परंतु जे प्रिअम्बल आहे, जी प्रस्तावना आहे, ती प्रस्तावना सुद्धा डॉक्ट्राईन ऑफ बेसिक स्ट्रक्चर आहे.
हम्म. हो हो.
म्हणजे संविधानाची मूलभूत चौकट आहे. आयसी गोलकनाथ मध्ये पण सांगितलं होतं की संविधानाच्या मूलभूत चौकटीला हात लावता लावू शकत नाही.
हात लाव.
तसंच माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणतंय याच्यामध्ये तेरा न्यायाधीशांचं घटनापीठ आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं.
हम्म. ओके.
आणि माननीय सर्वोच्च न्यायालय सांगतंय न्याय निवाडा देऊन का बेसिक स्ट्रक्चरच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची घटना दुरुस्ती संसद करू शकत नाही.
हम्म. हम्म.
मग बेसिक स्ट्रक्चर काय आहे त्याच्यामध्ये जजमेंट नुसार, तर तुम्हाला सांगतो आर्टिकल बारा पासून तर आर्टिकल पस्तीस पर्यंत लार्जर बेंचचं जजमेंट आहे.
हम्म.
भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकशे एक्केचाळीस नुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो न्याय निर्णय असतो तो सर्व कोर्टांवर, केंद्र सरकारवर, राज्य सरकारांवर बंधनकारक असतो पाळणं.
हम्म.
त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की केशवानंद भारतीमध्ये जजमेंट हे होतं की कोणत्याही प्रकारची अवैध अनकॉन्स्टिट्युशनल घटना दुरुस्ती, अनकॉन्स्टिट्युशनल कोणती का व्हायलेशन ऑफ बेसिक स्ट्रक्चर करत असेल, बेसिक स्ट्रक्चरचं इमॅस्क्युलेशन करत असेल, इन्फ्रिंजमेंट करत असेल, तर बेसिक स्ट्रक्चरच्या जे संविधानाचे मूलभूत चौकट आहे त्याला जर धक्का लावणारा कायदा जर संसद करत असेल, बेसिक स्ट्रक्चरच्या अगेन्स्ट जात असेल, तर माननीय सर्वोच्च न्यायालय त्याला रद्द करेल.
हम्म. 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 हम्म.
अशा प्रकारचा क्लिअर कट लॉ आहे तो. दुसरा मूळ मुद्दा प्रिअम्बल जे आहे ते बेसिक स्ट्रक्चर झालं. मग याच्यामध्ये काय आहे, फेडरलिझम सुद्धा तुमचं बेसिक स्ट्रक्चर आहे, त्याच्यामध्ये मायनॉरिटी अँड राईट्स जे आहेत ते बेसिक स्ट्रक्चर आहे.
करेक्ट.
ज्युडिशियल रिव्ह्यू जो आहे म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाला पुनर्विकोल विलोकन करण्याचा अधिकार, ज्युडिशियल स्क्रुटिनी करण्याचा अधिकार, संसदेनं कोणत्याही प्रकारचा कायदा तयार केला तर त्या कायद्याला चेक करण्याचा अधिकार जो आहे माननीय सर्वोच्च न्यायालय आहे.
हम्म. बरोबर.
म्हणून ज्युडिशियल रिव्ह्यू जो आहे तो सुद्धा बेसिक स्ट्रक्चर आहे.
हम्म. हम्म.
म्हणून असे भरपूर प्रकारचे बेसिक स्ट्रक्चर घालून दिले आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक न्याय निवाडा दिला आणि त्याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलं की राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, पार्लिमेंट असो, हे बेसिक स्ट्रक्चरच्या विरुद्ध जे बेसिक स्ट्रक्चर आहे, डॉक्ट्राइन ऑफ बेसिक स्ट्रक्चर, त्याच्या अगेन्स्ट मध्ये लॉ आणू शकत नाही, त्याच्या अगेन्स्ट मध्ये जे आहे ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करू शकत नाही आणि जर केली तर त्याला ज्युडिशियल रिव्ह्यू मध्ये आम्ही घेऊन त्याला रद्द बादल करू.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणून मी हे अगदी ठासून आणि ठामपणाने आणि गॅरंटीड सांगतो की संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का लावता येत नाही.
हम्म. कोणी?
संविधानाच्या मूलभूत चौकटीला चौकटीचं कोणीही व्हायलेशन करू शकत नाही, कोणतंही सरकार करू शकत नाही, कितीही प्रबळ असो.
म्हणून माझं म्हणणं हे आहे की जो हा अपप्रचार होता तो जाणीवपूर्वक होता, जो जाणीवपूर्वक खोडसाळ होता आणि लोकांची माती भडकवण्यासाठी केला गेला होता.
बरं, आता मी याच्याशी निगडीत एक पुन्हा एक प्रश्न विचारतो की इंडिया अलायन्सने हा जो अपप्रचार केला त्या अपप्रचाराच्या वरती तुम्ही आतापर्यंत काही का नाही केलं? म्हणजे जर तुम्ही एवढं सांगता की बाबा मी खूपच जास्त म्हणजे अभ्यासक आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे की हे होऊ शकत नाही, तर मग तुम्ही त्यावरती काही ऍक्शन का नाही घेतली आतापर्यंत?
प्रश्न असा आहे,
हम्म.
मी तज्ञ नाही मूळ गोष्ट, किंवा कोणत्या एका विशिष्ट पक्षाचं समर्थन करायचं आहे मला किंवा एखाद्या विशिष्ट पक्षाच्या विरोधात मला भूमिका घ्यायची आहे म्हणून मी करत नाहीये.
हम्म. बर. हम्म. बर.
ही माझी कॉन्सेप्ट पहिल्यांदा मी क्लिअर करतो.
ओके.
मूळ गोष्ट अशी आहे की भारतीय संसद, भारतीय राज्यघटना जी आहे ती लॉ ऑफ the land आहे, ती सुप्रीमसी ऑफ लॉ आहे.
हम्म. हम्म.
कोणत्याही देशाची राज्यघटना असो ती त्या देशाचा आत्मा असतो.
बरोबर.
मूळ गोष्ट अशी आहे, त्या महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं.
हो.
त्या संविधानाच्या आधारावर हा अखंड देश चालतोय.
हम्म.
पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण आहोत आता सध्या स्वातंत्र्य नंतरच्या, आणि आतापर्यंत लोकशाही जी अबाधित या ठिकाणी राहिलेली आहे ती फक्त आणि फक्त भारत भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे राहिलेली आहे.
अरे.
इतकं मजबूत, इतकं सशक्त आणि इतकं बलवान त्यांनी संविधान तयार करून ठेवलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की संविधानाचा पॉलिटिकल टूल होऊ शकत नाही, राजकीय हत्यार म्हणून वापर कोणीही करता कामा नये.
हम्म.
जसं राजमुद्रेचा कोणी गैरवापर केला तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतो, जसं तिरंग्याच्या बद्दल कोणी काही अपशब्द बोललं किंवा अपमान केला किंवा गैरवापर केला तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतो किंवा अन्य फौजदारी गुन्हे दाखल होतात.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे माझं म्हणणं असं आहे की संविधानाला संविधान हे नष्ट करता येत नाही हे चांगल्या प्रकारे सर्वांना माहिती आहे.
हम्म.
तरी पण जाणून बुजून तो अपप्रचार एका विशेष विशिष्ट हेतूने केला जाणं, त्याच्या पाठीमागे काय कारण आहेत, त्याच्या पाठीमागे काही देश विघातक शक्तींचा हात आहे का, त्याच्या पाठीमागे कोणत्या प्रकारचे असामाजिक तत्व काम करतात, याचा छडा लावणं ते उद्देश समोर आणणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
कारण संविधानाला बदलता येत नाहीये, बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येत नाही, तरी पण जाणून बुजून एक विशिष्ट पक्ष सत्तेवर आल्यानंतर तो संविधान बदली करून टाकल अशा प्रकारची भीती गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत लोकांच्या मनामनामध्ये बिंबवण्यात आली.
हम्म. हम्म.
जर त्याच्यामध्ये जो खास करून बौद्ध समाज आहे, दलित समाज आहे, एस टी समाज आहे, एस टी समाज आहे, बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे, संविधानाला मानणारा वर्ग आहे. तसे तर सर्वच बाबासाहेबांना मानतात, संविधानाला मानतात, परंतु जास्त मुख्यत्वे करून हे मानणारा वर्ग आहे. यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे संविधान. जसा बाबासाहेब श्वास आहे सर्वांचे, तसं यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि जर अशा प्रकारे जर संविधान नष्ट होऊ शकेल अशा प्रकारे त्यांना भीती वाटली आणि यांना घाबरावून जर मतं मागून घेतले असेल तर तो पूर्णपणे गैरकायदेशीर कृत्य झालेला आहे. त्याचप्रमाणे असाही कट होता का की लोकांची माती भडकवायची, म्हणजे ते रोडवर उतरून त्यांनी संघर्ष केला पाहिजे, कारण सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. रोडवर उतरून त्यांनी सरकार विरोधात युद्ध पुकारायचा, युद्ध पुकार पुकारावं त्यांनी असं वाटत होतं का काही जणांना? याच congress नाव घेऊन बोलतो मी, त्यांच्या मनामध्ये त्यांना काही टार्गेट करून दलितांना, अनुसूचित जाती बांधवांना जे आहे टार्गेट करून जाणं, त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्याचा कट होता का? कमीत कमी याची चौकशी होणं गरजेचं आहे ना. आणि राजकीय हत्यार म्हणून वापरलं जाऊ शकत नाही. तुमच्या प्रश्नाला याच्या अगोदर मी यासाठी हे सगळं एक्सप्लेनेशन दिलं. मी स्वतः एक सुजाण नागरिक म्हणून मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे.
बरोबर.
मी स्वतः दलित समाजाचा आहे. माझं बाबासाहेबा बाबासाहेबांवर बाबासाहेबांना मी अंतःकरणापासून मानतो. बाबासाहेब, आज मी जे वकील झालो आहे किंवा जे मी सुखाचे दोन घास खातोय ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने खातोय, नाहीतर माझी काय पात्रता होती? मग ज्या महामानवानं जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे आम्हाला, ज्यांना जीवन जगायचा अधिकार नव्हता त्या महामानवामुळे तो अधिकार मिळाला. त्या महामानवाने जे संविधान दिलेलं आहे देशाला, त्याच्याबद्दल अशा प्रकारचा गैरवापर किंवा अशा प्रकारचा जाणून बुजून जर कोणी खोडसाळ अपप्रचार करत असेल तर त्याला प्रतिकार करणं हे माझं पहिलं सामाजिक कर्तव्य आहे, ते कायदेशीर पण कर्तव्य आहे.
बरोबर.
म्हणून मी एक महिन्यापूर्वी बांगूर नगर पोलीस स्टेशन आहे गोरेगावमध्ये, त्या ठिकाणी congress पक्ष, त्यांचे समविचारी पक्ष किंवा ज्या ज्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी संविधानाबद्दल अशा प्रकारे संविधान जे आहे ते मोदी सरकार सत्तेवर आल्यावर ते नष्ट करून टाकेल, ते संपवून टाकेल, अशा प्रकारे जाणीवपूर्वक जो खोडसाळ अपप्रचार केलेला आहे, संविधानाबद्दल खेळणं किंवा संविधान संपणार याचा अर्थ काय आहे की त्याच्यातलं शांतता सुव्यवस्था बिघडणार आहे, बेसिक स्ट्रक्चरला धोका आहे. संविधानाला धोका म्हणजे काय? त्याच्यामध्ये शांत, त्याच्यामध्ये जे प्रियांबल आहे त्याला धोका आहे, देशाची एकता, सार्वभौमता, अखंडता याला धोका आहे. ही अराजकता निर्माण करण्याचं काम होतं. काय बोलणं सोपं आहे एक शब्द संविधान, परंतु संविधानामध्ये त्या संविधानावर संपूर्ण देश चालतोय ना, मग त्याला धोका कुठल्याही प्रकारचं त्याला वाजवी कारण नाहीये, कुठल्याही प्रकारचा आधार नाही त्या बोलण्याला, तरी पण अशा प्रकारे लाखोंच्या हजारोंच्या सभा घेऊन त्या ठिकाणी लोकांना लोकांना एकदम कॉन्फिडेंटली सांगितलं जातं की तुमचं संविधान जे आहे आपलं संविधान नष्ट केलं जाणार आहे.
यावर एक प्रश्न आहे सर मला माझा.
एक एक फक्त एक मुद्दा मी कंप्लीट करतो. याबद्दलची फिर्याद जी आहे ती मी बांगूर नगर पोलीस स्टेशनला ऑलरेडी दिलेली आहे. त्यामध्ये मी अशी पण मागणी केलेली आहे का ज्या ज्या अशा प्रकारच्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी हा जाणीवपूर्वक खोडसाळ अपप्रचार केलेला आहे त्यांच्या विरुद्ध त्यांची चौकशी करण्यात यावी. प्रसार माध्यमांवर ते जे आहे सर्व अवेलेबल आहे आणि चौकशी अंती जे जे याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांच्या विरुद्ध प्रचलित फौजदारी कायद्याच्या तरतुदीनुसार कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी.